हॅलो फ्रेंड्स, कविता व्लॉगमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. तर आजचा व्लॉग आहे, आमचे जे चार पोरं आहेत म्हणजे आमचे डॉग आहे ते चालले आहेत कोकणला.
सांभाळून जा.
आमच्या गावचं घर बांधत आहे, त्याच्यामुळे आता आमचे डॉग आमच्या गावच्या घरातच राहणार आहेत.
हा जाते जाते.
तर त्यांना आम्ही प्रायव्हेट गाडी करून डोंबिवली ते कोकणचा प्रवास सुरू केला होता. त्यांना थोडं अनकम्फर्टेबल वाटत होतं की कुठे नेत आहेत करून, पण नंतरला काही प्रॉब्लेम झाला नाही.
अबे ब्राव कुठे?
मस्तपैकी ते गेले गावी.
सांभाळून जा.
ते बघू शकतात नाईटला मस्त तिथे झोपले ते. सकाळी गुड मॉर्निंग झाली त्यांची, नाश्ता वगैरे थोडासा केला त्यांनी आणि एक दोन तीन तासामध्ये ते आता कोकणलाच पोचणार आहेत. कोकणमध्ये कणकवली आमचं गाव आहे.
पप्पे आमची ओरडते आहे, म्हणते कधी काम होणार आहे.
फायनली ते आमच्या घरी पोचलेत गावी. नवीन जागा असल्यामुळे ते बघतायत कुठे आलोय आम्ही.
ब्राव मा कामगारवाले येतात तर ते घाबरतात, नवीन नवीन चेहरे दिसतात त्यांना, म्हणतात कोण कोण येते आमच्या घरी. मस्त वारं सुटलंय, पाऊस येणार आहे. आ ब्राओ, ए ब्राओ.
इथे झाली आमच्या पोरांची गुड नाईट. मस्त रात्री जेवून ते त्यांच्या नवीन घरामध्ये झोपले आहेत, गावच्या घरामध्ये. पुढचा व्लॉग तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये मिळेल. Thank you for watching video.